नमस्कार मित्रांनो, भक्तीसार या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शिर्डी येथील साईबाबा मंदिरात दर्शन पास असेल तरच भाविकांना प्रवेश द्यावा, असे आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाचे न्यायमूर्ती RV Ghuge आणि न्यायमूर्ती YG Khobragade यांनी दिला आहे. त्यामुळे आता कोणालाही पासशिवाय प्रवेश मिळणार नाही. पासेसची खात्री करूनच मंदिरामध्ये प्रवेश द्यावा. ज्या भाविकांना दर्शन घ्यायचे आहे त्यांनी ऑनलाईन नोंद ठेवून फक्त त्यांनाच दर्शन पास दिला जाईल याची काळजी घ्यावी. भक्तांच्या आधार कार्डची पडताळणी करून त्याचा क्रमांक विशेष आणि VIP दर्शन पासवर नोंदवावा, असे आदेशात म्हटले आहे. प्रधान जिल्हा न्यायाधीश अहमदनगर तथा अध्यक्ष यांनी सादर केलेल्या अहवालाची दखल घेत शिर्डी येथील साईबाबा मंदिरात दर्शन पास देण्याबाबत अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांना कडक धोरण अंमलबजावणीची परवानगी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने दिली आहे. संस्थानचे अध्यक्ष तथा अहमदनगरचे जिल्हा न्यायाधीश यांनी सादर केलेल्या गोपनीय अहवालामधील गंभीर निरीक्षणे लक्षात घेता मंदिराच्या सुरक्षेसंदर्भात बदल न करता सर्व सुरक्षा व्यवस्था प्रधान जिल्हा न्यायाधीश तथा अध्यक्षांच्या आदेशानुसारच चालेल अथवा बदलेल असे निर्देश दिले. मंदिराच्या सुरक्षेसंदर्भात निर्णय घेताना अध्यक्षाच्या परवानगीशिवाय कुठलाही बदल करता येणार नाही असे नमूद केले आहे. तर मित्रांनो, आता साईबाबांचे दर्शन घेण्यासाठी पासची आवश्यकता आहे. ऑनलाईन नोंदसुद्धा घेऊन इथे दर्शनासाठी जाता येईल. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, ज्यामुळे साईबाबांच्या दर्शनाला येणाऱ्या भक्तांना साईबाबांचे दर्शन घेणे सोपे होईल. धन्यवाद मित्रांनो.